विश्वास एका रात्रीत तयार होत नाही, तो तेव्हाच तयार होतो जेव्हा संकटाच्या काळातही आशा जिवंत राहते, जेव्हा घामाचे उत्पादन दरवर्षी भरघोस मिळते. चांगले पीक फक्त नशिबावर नाही, तर योग्य निर्णयांवर अवलंबून असते आणि निर्णय तो विश्वासावर घेतला जातो. आणि विश्वास म्हणजेच कल्टार. शेतकऱ्यांना लागतो असा खरा सोबती, ज्यावर डोळे झाकून विश्वास ठेवता येईल. कल्टारनं फक्त दावे नाही केले, प्रत्येक शेतात आपला प्रभाव दाखवून दिलाय. दशकांपासून लाखो शेतकऱ्यांची पहिली पसंत. का? कारण कल्टार हा फक्त एक उत्पादन नाही, तो आपल्या परस्पर विश्वासाचा आधार आहे. आज बाजारात अनेक पर्याय आहेत, पण खरी गोष्ट असते गुणवत्ता, विश्वास आणि समृद्धीची, जी केवळ कल्टारमध्ये मिळते. 10 पैकी 5 स्पर्धक उत्पादनांमध्ये सक्रिय घटकाचे प्रमाण कमी किंवा जास्त असते. कल्टारमध्ये हे प्रमाण ना कमी ना जास्त, अगदी योग्य आहेत. त्यामुळे पिकाला संपूर्ण पोषण आणि नियंत्रण मिळते, तेही कुठलाही धोका न घेता. 10 पैकी 4 उत्पादने कल्टार इतकी शुद्ध नाहीत. शुद्धता जितकी जास्त, परिणाम तितकाच जलद आणि अचूक. म्हणजे फुलं भरपूर, उत्पादन जास्त. 10 पैकी 1 स्पर्धकांना उत्पादन कंटेनरमधून बाहेर काढायला कठीण जाते. कल्टारचे पॅकिंग आणि फॉर्म्युला असे तयार केले आहेत की औषध सहज बाहेर निघते, कसलाही अपव्यय नाही, सर्व औषध शेतापर्यंत पोहोचते. 10 पैकी 2 कंपन्यांच्या औषधात खूप फेस येतो, ज्यामुळे फवारणीत अडथळे येतात. कल्टारचे स्प्रे अगदी व्यवस्थित चालते, वेळ आणि मेहनत दोन्हींची बचत होते. 10 पैकी 1 औषध इतके जास्त घट्ट असते की पाण्यात मिसळणे कठीण होऊन जाते. कल्टार ना जास्त पातळ आहे ना जास्त घट्ट, त्यामुळे पाण्यात मिसळणे सोपे आणि फवारणीही व्यवस्थित होते. 10 पैकी 4 उत्पादनांचे कण आकार अचूक नसतो, त्यामुळे परिणाम सुद्धा अर्धवट राहतो. कल्टारचे कण एकसारखे आणि अचूक आहेत, त्यामुळे प्रत्येक पानावर आणि मातीवर समान परिणाम होते. कुठलाही भाग सुटत नाही, परिणामही पूर्ण होते. 10 पैकी 5 उत्पादने कल्टार इतकी स्थिर राहत नाहीत. कल्टारचे औषध पाण्यात खाली बसत नाही, म्हणजे स्प्रे टाकीत वारंवार हलवण्याची गरज नाही. औषध एकसारखे पसरते. 10 पैकी 4 उत्पादनांची पीएच स्थिरता कल्टार इतकी नाही. कल्टारचे पीएच बॅलन्स असे आहे की त्याचे सक्रिय घटक जास्त वेळ प्रभावी राहते. कल्टार हे सगळ्या निकषांवर उतरतो, प्रत्येक वेळेस, प्रत्येक शेतात, प्रत्येक शेतकऱ्यासोबत. कारण हा काही प्रयोग नाही, हा एक सिद्ध झालेला विश्वास आहे. म्हणून निर्णय तुमचा. त्या उत्पादनांसोबत जाणार जे फक्त दावा करतात, की कल्टारसोबत जो पिढ्यानपिढ्या विश्वास निभावत आहे?
कल्टार, विश्वासाचा आधार.
Syngenta, bringing plant potential to life.